प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 20 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आता सगळेजण कोमलला हसवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यासाठी कोमलच्या आवडीची जिलेबी मुक्ताने आणलेली असते. मुक्ता जिलेबी घेऊन येते आणि इंद्रा म्हणते, माहिती आहे का, माझ्या कोमलला जिलेबी खूप आवडते, चला चला बरं सगळ्यांनी मस्तपैकी जिलेबी खायला घ्या, असं म्हणत इंद्रा आता जिलेबीसाठी प्लेट घेते. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते, सागर येतो, सगळेजण बसतात आणि त्यावेळेला सागर म्हणायला लागतो की अरे वा, या सगळ्यामध्ये म्हणजे कडू स्वभावाच्या माणसांनी कोणतीही गोष्ट आणली की ती गोडच वाटते बरं का. यावरती मुक्ता चिडते आणि ती म्हणते, अरे वा, म्हणजे मी काय कडू स्वभावाची आहे का? यावरती सागर म्हणतो, मी कुठे असं म्हटलं, मी असं नाही म्हटलं, इन जनरल कोणी आणली ना तर ते असं. यावरती सागर म्हणतो, तुम्ही तर साखरेच्या पाकासारखे आहात हो, तुम्हाला कशाला मी कडू म्हणेन. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, झालं झालं, म्हणजे सारख्याजम किती करावा माणसानी. तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना, यांच्या ऑफिसच्या बाहेर मिठाईचं एक खूप मोठं शॉप आहे आणि त्या शॉपमध्ये खूप खूप व्हरायटीची मिठाई मिळते. पण हे कडू कोळी नेहमी ऑफिसला जातात, नेहमी ऑफिसमधून परत येतात, ऑफिसमधून परत आल्यावरती मग मात्र यांना कोणत्याही बाबतीत इकडे आता हे दिसत नाही की समोर दुकान आहे, घरी येताना काही मिठाई आणावी, घरच्यांना काही स्वीट आणावं, नाही, नाकवरती करून जायचं, नाकवरती करून यायचं, हे असंच यांचं चालू असतं. असं म्हणत मुक्ता आता इकडे सागरवरती चिडते आणि सगळं रागराग करत असते. तोपर्यंत सागर म्हणतो, वा वा वा, म्हणजे असं दुतोंडी असावं ना तर असं, मिठाई आणली तर ह्यांच्यातला एक डॉक्टर जागा होईल आणि हे म्हणतील काय हे तुम्ही अनहेल्दी खाताय, काय हे तुम्ही आणताय, हे असं म्हणायला लागतील. आणि मिठाई नाही आणली तर म्हणणार काय तुम्ही म्हणजे तुम्हाला काही आणताच येत नाही, यांच्यातली बायको जागी होते, हे असं आहे हो यांचं. असं म्हणत सागर आणि मुक्ता उगाचच भांडत असतात, जेणेकरून घरातलं वातावरण नॉर्मल व्हावं, घरामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्हिटी यावी. मग सागर म्हणतो, चल कोमल, बाकी काही नाही, तू पहिली जिलेबी खा, असं म्हणत कोमलला जिलेबी भरवली जाते. छानपैकी आनंदाचं वातावरण असतं. कोमल या सगळ्यातून बाहेर यावी यासाठी सगळे घरातले प्रयत्न करत असतात आणि त्या प्रयत्नांना यश पण येत असतं. हळूहळू कोमल नॉर्मलाइज होत असते, नॉर्मल होत ती सगळ्यांच्यामध्ये आता मिसळून राहण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे आता बेल वाजते, तोपर्यंत इकडे आता चहा ठेवण्याची वेळ येते. चहा ठेवायला सावनीला सांगितलं जातं. सावनी मुद्दामच चहामध्ये लिंबू पिळते. लिंबू पिळल्यावरती सावनी सांगते, हे बघा काय झालंय ते इकडे, म्हणजे दूधच नासले. इंद्रा म्हणते, दूध नासलं? कसं काय दूध नासेल? अगं काल तर दूध आणून ठेवलं होतं ना.
यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते की दूध काल आणलं होतं पण मला नाही माहिती कसं नासलं, पूर्ण दूध नासलंय. मी एक काम करते, आत्ता खाली जाते आणि दूध घेऊन येते. तोपर्यंत मुक्ता काहीतरी काम करण्यासाठी आपल्या रूममध्ये जाते. इकडे सगळेजण जिलेबी खात असतात. सावनी खाली जाते दूध आणायला आणि तितक्यात तिकडे आता अभिषेक केणी, म्हणजे काल जे केणी कुटुंबीय हे पाहून गेलेलं असतं कोमलला आणि त्यानंतर जो प्रकार घडलेला असतो त्याचा तो मुलगा तिकडे येतो. मुलगा येतो आणि दार वाजवतो. तोपर्यंत इकडे स्वाती दार उघडते. कोण तुम्ही? यावरती तो म्हणतो मी अभिषेक केणी, काल माझे आई वडील आले होते ना आणि त्यांचाच मी मुलगा अभिषेक केणी. यावरती स्वाती म्हणते तुम्ही? अभिषेक म्हणतो मला तुमच्याशी बोलायचं होतं. असं म्हणत अभिषेक येतो. इकडे इंदिरा म्हणते काय ग स्वाती, कोण आलाय? यावरती स्वाती म्हणते काल ते केणी आपल्याकडे येऊन गेले ना, त्यांचाच मुलगा अभिषेक. अभिषेक आणि काल आलेले केणी हे नाव ऐकल्यावरती सागर पेटून उठतो. चिडलेला सागर दारापर्यंत येतो. तुम्ही, तुमचं इथे काम काय येण्याचं? आत्तापर्यंत तुमच्या आईवडिलांनी आमचा अपमान केला तेवढा पुरेसा नाही का झाला? यावरती अभिषेक म्हणायला लागतो ऐका ना, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये चिडू नका. म्हणजे ना काल ज्या वेळेला मी न इथे नव्हतो त्यामुळे जो काही प्रकार घडला ना त्याबद्दल खरंच मला काही माहीत नाही आहे आणि त्या संदर्भात मी तुमची सगळ्यांची माफी मागायला आलो आहे. काल माझ्या आईवडिलांनी जे काही केलं ना ते पूर्णपणे चुकीचं होतं, ते मला समजलं आणि त्यासाठी मी माफी मागण्यासाठी इथे आलो आहे. इथे येऊन असा तमाशा करणं हे त्यांनी पूर्णपणे चुकीचं केलेलं आहे. सागर म्हणतो वा रे वा, म्हणजे तुमच्या आईवडिलांनी हे असे गुन्हे करायचे, इकडे यायचं, चार चौघामध्ये माझ्या बहिणीला वाटेल तसं बोलायचं, खाली जाऊन सोसायटीमध्ये वाटेल तसा तिचा अपमान करायचा आणि तुम्ही येऊन इकडे एक सॉरी म्हणायचं आणि आम्ही तुम्हाला माफ करायचं का? नाही नाही, हे आता तुमचं असं होणार नाही, हे अजिबात माझ्याकडून चालवून घेणार नाही, तुमचं हे आम्ही खपवूनच घेणार नाही. काय माझ्या बहिणीची अवस्था झाली बघा, रडून रडून तिचा जीव काय झालाय तो बघा आणि तुम्हाला काहीच वाटत नाहीये. इकडे यायचं आणि मुलीच्याबद्दल काहीही बोलायचं, चार चौघामध्ये नको नको त्या गोष्टी बोलायच्या आणि जायचं, तुम्हाला काही पडलेलं नाहीच आहे ना? असं म्हणत इकडे आता चिडलेला सागर त्याला म्हणतो निघा, आत्ताच्या आत्ता निघून जा. यावर अभिषेक म्हणतो ऐका ना, मी ज्या वेळेला व्हिडिओ कॉलमध्ये मुलीला पाहिलं ना कोमलला, तेव्हाच कोमल मला आवडली होती. वडिलांनी किंवा आईने काहीही बोललं तरी लग्न करेन तर कोमलसोबत, हे मी विचार केलेला आहे आणि त्याचसाठी मी इथे आलोय. मला एक संधी द्या, मला एक माफी मागायची संधी द्या आणि असं करू नका, मला कोमलसोबत बोलू दे. पण कोण ऐकायला तयार आहे? ना सागर ऐकायला तयार, ना इकडे लकी ऐकायला तयार.
चिडलेला सागर म्हणतो, बास झालं, आत्ताच्या आत्ता निघा इथून, मी तुम्हाला म्हणतोय ना, असं म्हणत तो हकलवून लावतो. आता हा सगळा काय आरडाओरडा चाललाय, मुक्ता आत्तापर्यंत आतमध्ये असते, तिला यातलं काही कळतच नसतं, पण काहीतरी आरडाओरडा चाललाय म्हणून मुक्ता बाहेर येते. कसला आरडाओरडा चाललाय हे विचारायला मुक्ता तिकडे येते. तोपर्यंत आता इकडे अभिषेक बाहेर आलेला असतो. बाहेर आलेल्या अभिषेकच्या हातामध्ये एक बुके असतो आणि एका हातात एक चिठ्ठी असते. मग तो विचार करतो की हा बुके आणि ही चिठ्ठी मी घेऊन जात नाही, ही मी इथेच टेबलावरती ठेवतो. आणि तो टेबलावरती ती चिठ्ठी आणि तो बुके हे दोन्ही गोष्टी ठेवून देतो. दोन्ही गोष्टी टेबलावरती ठेवल्यावरती मग अभिषेक तिकडून निघून जातो. तोपर्यंत इकडे मुक्ता बाहेर येते. मुक्ता बाहेर येते आणि आता ती म्हणायला लागते, काय झालं, कसला गोंधळ चालू होता, कोण आलं होतं? यावरती इकडे आता स्वाती म्हणते, काय सांगू तुला मुक्ता, अगं ते अभिषेक तो काल त्याचे आईवडील आले होते ते तो आला होता. मुक्ता म्हणते, मग मग कुठे आहे तो? यावरती सागर म्हणतो, कुठे आहे म्हणजे कुठे आहे, हाकलून दिलं त्याला मी. या सगळ्यामध्ये तो इथे थांबून काय करणार आहे? ते काही नाही, त्या ज्यांनी माझ्या बहिणीचा इतका मोठा अपमान केला त्याला मी या घरात ठेवेन असं वाटलं तुम्हाला? वाटलंच कसं तुम्हाला मी त्या घरात ठेवेन म्हणून? तो इकडे आलाय, त्याला चांगली हकलवून लावलंय मी. मुक्ता म्हणते, काय करायचं काय तुमचं? अहो तो कशासाठी आला होता, तो काय आला होता, ही गोष्ट एकदा नीट जाणून घेऊया ना आपण. त्यांनी नक्की काय केलं होतं हे तरी एकदा जाणून घेऊया, असं म्हणत मुक्ता आता इकडे अभिषेक कुठे गेलाय म्हणून त्याच्या मागावरती मागे मागे जायला लागते. आणि तोपर्यंत इकडे सावनी येऊन आता अभिषेकला गाठते. सावनी अभिषेकला गाठते आणि ती म्हणते, हे बघ चाललास तरी कुठे? अभिषेक म्हणतो, हे बघा इतका अपमान झाल्यावरती मी काही थांबणार आहे का? सावनी म्हणते, अरे या अपमानाची तुला परतफेड म्हणून पैसे बक्कळ दिलेत ना तुला मी. आता सावनीनेच त्याला बोलवलेलं असतं. यावर तो म्हणतो, हो अपमान तर झालेला आहे, पण तुम्ही दिलेल्या पैशापुढे हा अपमान तो काय, हा अपमान काहीही नाही आहे, असं म्हणत तो म्हणायला लागतो, बोला पण या सगळ्यामध्ये तुम्ही हे सगळं का बरं करताय हे मला खरंच माहीत नाही आहे. म्हणजे ॲक्च्युली माझं लग्न झालेलं आहे आणि इतकं सगळं असताना तुम्ही माझ्याशी हे असं का बोलताय किंवा मला इकडे का बोलवलेत? यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, हे बघा मला या सगळ्यामध्ये बदला घ्यायचा आहे. या घरच्यांनी माझ्यासोबत जे काही वागले, हे घरचे माझ्यासोबत जे काही करतात त्या सगळ्याचा मला बदला घ्यायचा आहे आणि त्यासाठी मी हे सगळं करत आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, नक्की तुमच्या मनात तरी काय आहे? मी तर हे लग्न करू शकणार नाही आहे कारण माझं ऑलरेडी लग्न झाले. मग तुमचं नक्की मनात काय आहे हे तरी तुम्ही मला सांगू शकाल का? यावरती सावनी म्हणते, हो आता तू गोड गोड बोलायचं, माझा प्लॅन लक्षात घे. या सगळ्यामध्ये तू कोमलला आपलंसं करायचं आहेस, कोमलला या सगळ्यामध्ये आपल्या बाजूने वळवायचं आहेस, तिला तुझ्या प्रेमात पडायचं आहेस. ती तुझ्या एकदा का प्रेमात पडली ना की हे सागर कोळी आणि तिचा घरचा परिवार हे तुमचं लग्न होण्यापासून थांबवू शकत नाही आहेत. तू तिला प्रेमात पाडलंस की आपलं 50% काम झालंय. तू फक्त तिला प्रेमात पाड, मग त्यानंतर ती काय करेल, ती घरच्यांना विनंती करेल की मला हाच मुलासोबत लग्न करायचं आहे किंवा मी याच्याचसोबत लग्न करणार. मग एकदा का तिने हे केलं की तुझ्यासोबत लग्न करण्याचा विचार केला की मग तू पुढचं पाऊल टाकायचं, तू सुद्धा लग्नासाठी होकार द्यायचा. लग्नासाठी होकार दिल्यानंतर तू पुढे काय करायचं, मांडवापर्यंत जायचं, मांडवापर्यंत तू पोहोचायचं. तिकडे पोहोचल्यावरती मांडवापर्यंत मग ज्या वेळेला मंगलाष्टका सुरू होतील त्यावेळेला तुझा डाव साधायचा. त्याच वेळेला अचानकपणे तू नकार द्यायचा आणि तू सांगायचं की मी लग्न करणार नाही. आणि भर मांडवामधून तू निघून गेल्यानंतर मग मात्र या कोळी कुटुंबाला चांगली अद्दल घडेल, त्यांना माझं खरं दुःख कळेल, त्यांना समजेल की या सगळ्यामध्ये मला स्वतःला किती त्रास झालेला आहे तो, आणि हीच माझी आता मात्र पूर्णपणे परतफेड असणार आहे. त्या कोमलला भर मांडवातून नवरा सोडून गेल्यावरती कसं वाटतं हे सगळं सगळं मला आता अनुभवायचं आहे. या कोळी कुटुंबाला दुःखात पाडायचं आहे. तुझं काम फक्त इतकं असणार आहे की तू तिला प्रेमात पाड, पुढे काय करायचं ते सगळं मी बघेन. एकदा का ती प्रेमात पडली की काम आपलं झालं. असं म्हणत इकडे आता सावनी आपला घाणेरडा प्लॅन त्याला सांगत असते आणि या प्लॅनप्रमाणे तो सुद्धा पैसे मिळण्यासाठी हे सगळे धंदे करत असतो. तोपर्यंत मुक्ता खाली येते. मुक्ता खाली येते आणि ती आता अभिषेक कुठे आहे म्हणून त्याच्याशी बोलण्यासाठी आलेली असते, पण तोपर्यंत तिला अभिषेक कुठेच दिसत नाही आणि इकडे सावनी मुक्ताला पाहते. मुक्ताला सावनी पाहते आणि विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी आता या मुक्ताच्या नजरेत मला नाही पडलं पाहिजे, मला इकडून लपून राहिलं पाहिजे. असं म्हणत सावनी आता या सगळ्यामध्ये लपून बसते. सावनी लपून बसते, मुक्ता येते, इकडे तिकडे पाहते कुठे गेला अभिषेक, तिला काही दिसतच नाही. मग मुक्ता विचार करते कदाचित तो निघून गेला असेल. मग मुक्ता वरती निघून येते. तोपर्यंत सावनी म्हणते, लक्षात राहील ना काय करायचं आहे ते तुझ्या, आता यापुढे तुझा गेम चालू झाला. ॲक्च्युली इकडे आता आधीच त्याने आपला गेम चालू केलेला असतो. त्याने आता तिकडे चिठ्ठी आणि बुके ठेवून ऑलरेडी कोमलसाठी एक लव्ह लेटर लिहून ठेवलेलं असतं. ते लव्ह लेटर कोमलच्या हातात पडणं महत्त्वाचं असतं. इकडे सावनी विचार करते, मुक्ता तू आणि तुझं कोळी कुटुंब माझ्या पायाशी जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत या सगळ्यात मी गप्प बसणार नाही आहे. आता कोमल इकडे आलेली असते आपल्या रूममध्ये आणि ती विचार करत असते की ज्या वेळेला अभिषेक इकडे आले होते त्यांच्या हातामध्ये एक बुके होता.
आणि तो बुके मग त्यांनी बाहेर ठेवला असेल का, काय केलं असेल नक्की? ॲक्च्युली ज्या वेळेला कोमलने त्याचा फोटो पाहिलेला असतो किंवा त्याच्याशी व्हिडिओ कॉलवरती बोललेली असते तेव्हाच कोमलला तो आवडलेला असतो. कोमल त्याच्या प्रेमात पडली असते आणि त्यातच आता तो स्वतःहून इकडे आलाय, मला कोमल आवडते असं सगळ्यांच्या समोर म्हणतोय, पण दादूसने त्याला हकलवून लावलंय. तिला थोडीशी रुखरुख लागून जाते आणि त्यामुळे ती आता या सगळ्यामध्ये बाहेर पाहायला जाते की नक्की ह्याने लव्ह लेटर किंवा त्याने जे बुके ठेवलं आहे का, म्हणून ती बाहेर येते आणि आता पाहते तर काय, तर समोरच्या बेंचवरती त्याच्या हातामध्ये असलेला बुके हा तिथे असतो. फक्त बुके नाही तर त्याच्यासोबत लेटर पण असतं. आता कोमलच्या आनंदाला पारावार राहत नाही. ज्या मुलाच्या आपण पण प्रेमात पडलोय त्याला खरंच आपण आवडलोय आणि तो इथपर्यंत आपल्यासाठी येतोय हे तिच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट असते आणि ती खूपच खुश होते. खुश होऊन या सगळ्यामध्ये ती ती चिठ्ठी काढून वाचायला लागते. चिठ्ठी काढून वाचल्यावरती त्याच्यावरती असतं, कोमल खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये ज्या वेळेला मी तुझा फोटो पाहिला ना तेव्हाच लग्न करेन तर तुझ्याशीच असं मी ठरवलं होतं. आणि त्यातच ज्या वेळेला माझे आईवडील तुला पाहायला आले, आईवडील पाहायला आले त्यावेळेला मी तुझ्याशी व्हिडिओ कॉलवरती बोललो आणि त्याच वेळेला मला तू आवडलीस, तुझं हसणं, तुझं मधाळ बोलणं आणि या सगळ्याच्या मी प्रेमात पडलो. पण त्यानंतर जो काही प्रकार घडला तो पूर्णपणे अनपेक्षित होता. मला खरंच माहीत नव्हतं की हे असं काही घडेल आणि त्यानंतर माझे आईवडील तुमच्या घरच्यांशी असा अपमान करून निघतील. हे सगळं असं जे घडलंय ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये मी या गोष्टीचं कधीच समर्थन करणार नाही, पण मी तुझ्या प्रेमात पडलोय ही गोष्ट मात्र 100% आणि मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, मला लग्न तुझ्याशीच करायचं आहे असं म्हणत एक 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 आता इकडे कोमलला अडकवण्यासाठी ज्या काही ट्रिक आणि जे काही लव्ह लेटर लिहिलं असतं ते पूर्णपणे आता कोमल ऐकते, वाचते आणि पूर्णपणे त्याच्या आता प्रेमात पडलेली असते. पेपर वाचता वाचता किंवा चिठ्ठी वाचता वाचता कोमल पूर्णपणे आता हसते, पूर्णपणे हरवते आणि तिचंसुद्धा आता मनाची खूणगाठ बांधते की लग्न करीन तर अभिषेक बरोबरच. अभिषेकच्या पूर्णपणे ती प्रेमात पडलेली असते. चिठ्ठी वाचता वाचता कोमल पुढे वाचायला लागते. अभिषेकने सांगितलेलं असतं की खरंच या सगळ्यामध्ये जे माझे घरचे वागले त्यासाठी मी माफी मागतो. माझ्या घरच्यांनी तुझा अपमान केला, तुझ्या घरच्यांचा अपमान केला, नको नको ते तुझ्यासोबत बोलले, या सगळ्यासाठी मी तुझी माफी मागतो. कोमल आता हसायला लागते आणि आता त्याच्यामध्ये लिहिलं असतं की ज्या वेळेला व्हिडिओ कॉलमध्ये मी तुला पहिल्यांदा पाहिलं ना त्याच वेळेला मी तुझ्या प्रेमात पडलो. तू ज्या पद्धतीने हसलीस, ज्या पद्धतीने माझ्याशी बोलत होतीस, ज्या पद्धतीने NGOसाठी तू माझ्याशी बोललीस, हे सगळं सगळं माझ्यासाठी खूप भारी होतं आणि त्यासाठी मी तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. कोमल ती चिठ्ठी आपल्याजवळ घेते आणि आता रडायला लागते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता येते. मुक्ता म्हणते, काय चाललंय तुमचं? म्हणजे तो मुलगा आपल्या घरी आला होता, काहीतरी बोलण्यासाठी, काहीतरी सांगण्यासाठीच तो आपल्या घरी आला असेल ना. यावरती सागर म्हणतो, मला नका सांगू, ज्या लोकांनी माझ्या मुलीचा म्हणजे माझ्या बहिणीचा अपमान केला, जी लोकं इकडे आली आणि खाली सोसायटीमध्ये सांगत बसली की ह्या सगळ्यामध्ये ही मुलगी अशी आहे, हिला फिट येते आणि असं आणि तसं, त्या लोकांचा मुलगा आता इकडे येतो आणि माझ्या बहिणीसाठी परत एकदा स्थळ घेऊन आलेला असतो. म्हणजे मला कळतच नाही आहे की त्याचं वागणं काय आहे ते. या सगळ्यामध्ये आता मात्र मी अजिबात ऐकणार नाही आहे. माझ्या बहिणीचा अपमान करणाऱ्या लोकांना मी सोडणार नाही आहे आणि हिंमत त्याची इकडे यायची. त्यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही एक विचार करा ना, तो मुलगा आपल्या आईवडिलांनी त्याला सांगितलं होतं की त्या मुलीला फिट्स येत आहेत, ती मुलगी आपल्या घरासाठी योग्य नाही आहे किंवा जे काही आहे ते, तरीसुद्धा जर का त्याला कोमल आवडली होती, एका व्हिडिओ कॉलवरती त्याला कोमल आवडली आणि त्याने जर का जी हिंमत दाखवली की तो इकडे आपल्या कोमलला भेटायला पुन्हा आला, तर त्या मुलामध्ये गट्स आहेत ना काहीतरी, तुम्हाला काय वाटतं? असं म्हणत मुक्ता आता सागरला समजवायला लागते. कुठेतरी सागरला समजतं. सागर म्हणतो, नाही नाही, तुम्ही जे काही म्हणताय ना ते 100% खरं आहे. म्हणजे जर आपल्या आईवडिलांच्या विरोधात जाऊन तो कोमलसाठी इथपर्यंत येऊ शकतो तर तो कोमलवरती नक्कीच प्रेम करत असेल ना. कोमलसाठी मला असं वाटते की याच्याशिवाय दुसरा योग्य मुलगा कोणीच नाही आहे, हाच कोमलसाठी योग्य मुलगा आहे. मी चुकलो, खरंच मुक्ता मी चुकलो, मी त्या मुलाला थांबवायला हवं होतं. मला असं वाटतंय कोमलचं लग्न त्याच्यासोबत व्हायला पाहिजे होतं, खरंच तो खूप चांगला मुलगा आहे. असं म्हणत सागरचं मन लगेच पलटतं. त्यावरती मुक्ता म्हणते, काय चाललंय तुमचं? म्हणजे या सगळ्यामध्ये सागर कोळी म्हणजे हे टोक नाहीतर ते टोक. आत्ता तो आपल्या घरी आला, त्याचं म्हणणं नॉर्मलपणे ऐकून घ्यायचं तर ते नाही. त्यावेळेला सागर कोळी चिडले. चिडलेल्या सागर कोळींनी काय केलं, त्याला घराबाहेर हकलून दिलं. घराबाहेर हकलून दिल्यावरती मग आता मी त्यांना समजावून सांगितलं, तर समजावून सांगितल्यावरती मात्र आता लगेच सागर कोळींना पटलं. सागर कोळींना पटलं की आपण त्याला थांबवायला हवं होतं. बरं, इतकाच विचार करून सागर कोळी थांबत नाहीत, तर लगेच लग्न लावून द्यायला हवं होतं, इथपर्यंत पोचले. म्हणजे कसं आहे ना, तुमचं हे टोक असतं नाहीतर ते टोक, तुम्हाला मध्य गाठताच येत नाही आहे का? मम्मींनी सुद्धा हेच केलं. त्यांची कोणती मैत्रीण सखू, तिने मम्मींना सांगितलं की असा असा मुलगा आहे, तसा तसा मुलगा आहे, मुलगा खूप चांगला आहे. मम्मींनी काय केलं, म्हणजे मम्मींनी हे केलं की या सगळ्यामध्ये विश्वास ठेवला तिच्यावरती. पण आपण चौकशी करायला नको का की मुलाचं बॅकग्राऊंड काय आहे, मुलगा कोण आहे, मुलाचे आई वडील काय आहेत, मुलगा व्यवस्थित आहे की नाही. झालं, आपण लगेच त्याला भेटायला बोलवलं. मम्मींनी घाई केली, तीच घाई आता पुन्हा तुम्ही करू नका. या सगळ्यामध्ये आपण काय करायचं आहे माहिती आहे का, आपण त्याला आता भेटायचं, त्याच्याशी बोलायचं किंवा बाहेरून चौकशी करायची, फक्त त्याचीच नाही तर त्याच्या फॅमिलीची, त्याच्या बॅकग्राऊंडची, त्याच्याबद्दल अजून काही माहिती मिळते का, ही इत्यंभूत चौकशी करायची. ही चौकशी करून झाल्यानंतर मग आपण आता ठरवायचं की आपल्या मुलीचं लग्न आपण त्याच्यासोबत करणार आहोत की नाही करणार. घाई गडबडीमध्ये आता कोणताही निर्णय घ्यायचा नाही आहे. एकदा का आपल्याला हा अनुभव आलाय ना, आता पुन्हा पुन्हा आपण हा अनुभव आपल्याला येऊ द्यायचा नाही. पुन्हा पुन्हा आपल्या कोमलला या सगळ्यामध्ये त्रास होईल असं काही वागायचं नाही. कळतंय का तुम्हाला मी काय म्हणते ते? यावरती सागर म्हणतो, मला तुमचं म्हणणं 100% पटलेलं आहे. तुम्ही जे म्हणताय ते मला पूर्णपणे कळालंय, पण या सगळ्यामध्ये आता काय करायचं? मुक्ता म्हणते, आता लगाम लावायचा. आता सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांनी आपल्याला हे स्थळ सुचवलं त्यांच्यामार्फत किंवा अजून त्यांच्या ओळखीचे कोणी असतील, मम्मींच्या मैत्रिणी, त्यांच्यामार्फत आपण या मुलाची चौकशी करू. चौकशी करून झाल्यानंतर जर आपल्याला हा मुलगा योग्य वाटला तर आपण त्याच्याशी बोलू. त्याच्याशी बोलूनसुद्धा आता त्याच्या आईवडिलांना कोमल पसंत नाही आहे, मग तरीसुद्धा कसं काय तो करणार मॅनेज, आईवडिलांना कसं मनवणार, हे सगळं विचारू. आता घाई नाही करायची. एकदा का आपल्याला इतका मोठा अनुभव आलाय किंवा इतका मोठा फटका बसलाय तर पुन्हा पुन्हा घाई करण्यामध्ये काही अर्थ आहे असं मला तर वाईट वाटत नाही आहे, असं म्हणत मुक्ता इकडे सागरला समजवते आणि तिची बाजू पटवून देते. सागर म्हणतो, खरं सांगू का मुक्ता, तर तुमचे जितके आभार मानू तितके आभार मानायला कमी आहेत. तुम्ही माझ्या आयुष्यात आहात ना, त्यामुळे या सगळ्यामध्ये मला गोष्टी बऱ्याचशा सोप्या करून बनतात. यावरती मुक्ता म्हणते, बरोबर आहे, कडूच कोळी ना तुम्ही, एकतर कडूपणा करायचा नाहीतर डायरेक्ट गोड, तुम्हाला मध्य कसा जमायचा. मुक्ता सागरची टर खेचत असते आणि आपल्या कोमलच्या सुखासाठी आपल्याला इतका विचार करायलाच पाहिजे असं म्हणते. सागर मुक्ताचे आभार मानतो आणि मुक्ता आता या सगळ्यामध्ये सागरला चौकशी करण्यासाठी सांगते. सावनी हे सगळं पाहत असते, ऐकत असते आणि विचार करते, चला किमान आता इकडे या सगळ्यामध्ये सागर निदान त्याला भेटायला तरी तयार झालाय. आता माझा डाव मी पूर्णपणे यशस्वी करणार, तुमच्यापर्यंत त्या मुलाची चांगलीच माहिती पोचवणार. चांगली माहिती पोचवून तुम्ही लग्नासाठी कसे तयार होत नाही तेच बघते आता मी. तुम्ही काय एकदा लग्नासाठी तयार झालात ना का माझा पुढचा डाव टाकण्यासाठी मी तयार. भर मांडवातून नाही कोळी कुटुंबाची बदनामी केली ना तर नाव नाही सांगणार. तोपर्यंत इकडे सावनी कॉफी घेऊन येते आणि मुक्ता मी कॉफी आणले असं म्हणत मुक्ताला कॉफी देते. तोपर्यंत सागर ऑफिसला जायला निघतो व सावनी त्याला पण कॉफी ऑफर करते. त्यावरती सागर म्हणतो, सावनी मला तुझी कॉफी वगैरे काही नको आहे, ठेव तिकडे. मग सागर निघून जातो. मुक्ता आणि आता इकडे सावनी बोलत असते. सावनी आणि मुक्ता बोलते, सागर निघून जातो. मुक्ता म्हणते, मला द्या, बाकी तुम्ही कॉफी घेऊन जा. मग सावनी निघून जाते आणि तिचा मुक्ताचा डावा डोळा फडफडायला लागतो आणि ती विचार करते, काय आहे हे, डोळा का फडफडतोय, हा कसला संकेत आहे, हा कसला वाईट संकेत आहे का? मुक्ताच्या मनात एक न शंभर विचार आता यायला लागतात आणि मुक्ताला खूपच अस्वस्थ होतं.
तोपर्यंत इकडे आता अखंड दीप तेजवत ठेवण्याची जबाबदारी इंद्रा मुक्तावती देते आणि सांगते, कोमलच्या भल्यासाठी मी व्रत केले की हा अखंड दीप मी तेजवत ठेवणार आहे आणि ती जबाबदारी मुक्ताकडे देते. हा दीप कुठेही विझायला नाही पाहिजे. पण लगेच सावनी येते. सावनी आता मुद्दामच तेल सांडते जेणेकरून मुक्ता खाली पडेल, तो दीप विझेल आणि काहीतरी गडबड होईल. मग मुक्ता तो दीप देवीच्या आईच्या मंदिरात ठेवायला चालले असते. आई एकविरेसमोर तो दिवा ठेवत असताना तिचा पाय घसरतो. सावनीने तेल सांडवलेलं असतं, त्याच्यावरून पाय घसरून मुक्ता पडून तो दिवा पूर्णपणे विझणार. तितक्यात सागर येतो, तिला सावरतो आणि दिवा पडण्यापासून वाचवतो. तोपर्यंत तिकडे आता इंद्रा येते. काय झालं? मुक्ता सांगते काही नाही, जोपर्यंत सागरची या मुक्ताला साथ आहे ना तोपर्यंत हा दिवा अखंड तेजत राहणारच, असं म्हणत मुक्ता तो दिवा देव्हाऱ्यात लावते. इंद्रा पाहायला लागते, सावनीचा डाव पूर्णपणे फेल झालेला असतो.